मुस्लिम समाजाकडून महापालिकेवर मोर्चा. बकरी ईदला महापालिकेकडून गैरसोय, अधिकाऱ्यांना धरले धारेवर. काल मिरजेत बकरी ईद हा सण साजरा झाला, पण महापालिकेच्या प्रशासनामुळे मुस्लिम समाजाची गैरसोय झाली आहे. बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर मिरज शहर पोलीस ठाण्यात सर्व अधिकारी महापालिका प्रशासनासोबत संयुक्त बैठक झाली होती. त्यामध्ये प्रशासनाने सर्व सोयीसुविधा करण्याचे सांगितले होते, पण प्रत्यक्षात मात्र कोणत्याही सोयीसुविधा के उपलब्ध केल्या नव्हत्या. मस्जिदीसमोर कोणत्याही प्रकारची स्वच्छता देखील केली नाही. बकरी ईद असल्याने कुर्बानी देऊन जे वेस्ट टाकण्यासाठी महापालिका प्रशासन पिशव्या देते त्याची सोय नसल्याने अनेक मुस्लिम बांधवांची गैरसोय झाली आहे. त्यामुळे सर्व वेस्टेज हे रस्त्यावर पडले आहे. त्यामुळे भटक्या कुत्र्यांचा वावर देखील मोठ्या प्रमाणात वाढला असून त्याची दुर्गंधी पसरली आहे. तसेच बकरी ईद कुर्बानी मिरजेत तीन दिवस चालते, पण अद्याप कोणतीच सुविधा महापालिका प्रशासनाने केल्या नसल्याने महापालिकेत मुस्लिम बांधवांनी उपायुक्त संजीव ओहोळ यांना धारेवर धरले. जर आज सोयीसुविधा उपलब्ध करण्यात आली नाही तर उद्या महापालिकेच्या दारात बकऱ्याची कुर्बानी देणार असा इशारा असगर शरीफ मसलत यांनी दिला आहे. तर पुढील हो- होणाऱ्या परिणामास महापालिका प्रशासन जबाबदार राहील असे त्यांनी सांगितले आहे. तर आयुक्त शुभम गुप्ता यांना आवाहन केले की मिरजेत सक्षम उपायुक्तांची नियुक्ती करावी. आताचे उपायुक्त रस्त्यावर उतरत नाहीत, कार्यालयातच बसून कारभार पाहणाऱ्या अधिकाऱ्यांची गरज नाही. त्यामुळे रस्त्यावर उतरून काम करणाऱ्या अधिकाऱ्यांची नियुक्ती करावी, अन्यथा जन आंदोलन उभा करण्यात येईल असा इशाराही यावेळी देण्यात आला.
आज या ठिकाणी मिरज शहर मुस्लिम समाजाच्या वतीनं महानगरपालिकेचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही उपस्थित आहोत. बकरीदच्या अनुषंगाने ईदच्या चार दिवस अगोदर मिरज शहर पोलीस ठाणे येथे महानगरपालिका आणि पोलीस अधिकारी कर्मचारी यांची संयुक्त या ठिकाणी बकरी ईदच्या निमित्ताने बैठक झाली होती. त्या बैठकीमध्ये जे जे ठरलं होतं त्या पद्धतीने महापालिकेने कुठलंही या ठिकाणी मिरजेत काम केलेलं नाही आहे. जो बकरी ईदच्या दिवशी बोकड कापला जातो त्याचं वेस्ट कुठं टाकायचं म्हणून महानगरपालिकेकडनं दरवर्षी प्लास्टिकच्या पिशव्या देण्यात येत होतं. यावर्षी महापालिकेने पिशव्या न दिल्यामुळे अनेक मुस्लिम समाजाची गैरसोय झाली असून रस्त्यावरच काही ठिकाणी कचरा हे ते पडला आणि जर करता तोच वेस्ट समजा कुत्रे बित्रे घेऊन कुठंतरी बसले असते, त्यामुळं एक मिरजेमध्ये वेगळी वळण लागली असती. त्याला जबाबदार कोण, तर महापालिका हे जबाबदार असणार आहे. काही कामं स्वच्छतेचे असेल, आरोग्य विभागाचे असेल, ते महानगरपालिकेची कामं असताना सुद्धा सर्वच कामं पोलीस खात्याने करायची का, हा एक मोठा विषय आहे. आणि बकरी ईदच्या निमित्ताने शनिवार, रविवार, सोमवार असे तीन दिवस महानगरपालिकेला सुट्टी असल्यामुळे कुठलाही अधिकारी या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये उपस्थित नव्हता आणि आमच्या मुस्लिम समाजाची त्यामुळे गैरसोय झाली. बकरी ईद निमित्त आम्ही तीन दिवस या ठिकाणी बोकड कापून कुर्बानी साजरी करतो. आजचा दुसरा दिवस आहे. जर करता महानगरपालिकेने स्वच्छता व आरोग्याकडे मिरजेच्या लक्ष नाही दिलं तर उद्या सकाळी साडे दहा वाजता महानगरपालिकेच्या दारामध्ये कुर्बानी केल्याशिवाय गप्प बसणार नाही आणि त्याला काय प्रसंग उद्भवलं तर त्याची सर्व ती जबाबदारी महानगरपालिकेची असेल असे मी जाहीर करतो.